जय जय रघुवीर समर्थ. श्रीमद Dasbodh dashak पंधरावा आत्मदशक समास पाचवा चंचल लक्ष निरूपणम. श्रीराम समर्थ. गोगायसे तीन चालती अगुणाष्टता प्रकृती अधर्थ सांडून वर्तती इंद्रपली ऐसी पणतोंडे बक्षितो पणजा मुलबाप्पा समारी होजा सुखारा गेला राजा चौघाजणांचा देव देवलामध्ये लपला देवला पूजितो पावे त्याला सृष्टीमध्ये ज्याला त्याला ऐसेचे आहे. दोघे नामे एकास पडली लोकीने मस्त कल्पिली विवेके प्रत्यय पाहिली तो एकचे नाम नाही पुरुष ना वनिता लोकी कल्पिले तत्वता त्याचा बरा शोध घेता काहीच नाही. स्त्री नदी पुरुष कळाल ऐसे बोलते सकल विचार पाहता निवल देह नाही. आपण आपणास कलेना पाहू जाता कलेना कशाच काय मिलेना उदंड म्हणे एकलाच उदंड चालिला उदंडाची एकला पडिला आपणासी आपला गल्बला सोस वेना. एका असोनी पुटी पडली पुटी असोनी स्थिती ऐकली विचित्र गाला पैसावली प्राणी मात्री वल्ली मजे जल संचरे कोरडेपणे वावरे ओले वाचून न तिरे काही केल्या झाडामध्ये केली आली झाडे धावते निराली कित्येक झाडे अंतराली उडवून जाती भूमीपासून वेगळी झाली परिते नाहीच वालली निरालीच बलावली जेथे येते देवाकरिता चालते झाडे देव नसता होते लाकडे नीटचे आहे कुवाडे सर्वदा नव्हे. झाडापासून झाडे होती ते अंतरिक्ष जाती मुलाने भेदले जगती कदापि नाही. झाडास झाडे का तपानी घालून पाहिली प्रतिदिनी बोलके झाडे शब्द म्हणतरी विचार घेती होणार तितके आधीच झाले मग कल्प कल्पून बोलले जाणत याचं समजले सकल काही समजले तरी उमजेना उमजले तरी समजेना प्रत्यविना अनुमानेना सकल काही सर्वत्राचं वडील कोण हेचे पावे अवलोकन भेटे आपणासी आपण जगदांतरे. अंतरिटाचे उंच कोटी बाहेर मुद्राचे संगती कोटी मूर्ख काय समजेल गोष्टी शान जाणती. अंतर राखता राजी भलत्याच भलताच नवाजी अंतर न राखता भाजी मिळणार नाही. ऐसे वर्तते प्रत्यक्ष अलक्ष लावाय लक्ष दक्षाच भेटता दक्ष समाधान होते. मनास मिळता मन पाहुणे येते निरंजन चंचल लगला उलगुण पहिल्यांदा जाती. एकदा जाऊन पाहुणे आले मग ते संधीचा देखले चर्मचक्षणे लक्षले नवचे कदा नाना शरीरे चलवल अखंड करे चलवल परब्रह्म ते निश्चल सर्व ठाई. चंचल लावे एकीकडे ओझ पडे दुसरीकडे चंचल पुरे सर्वांकडे येतो घडेना. चंचल चंचलाचा पुरेना अवघे चंचल विवरेना निश्चरा परा रुमाना कैसे येते. अग्नी झालेली हवावी कैसे पावेल पार पदवी जाता मध्येचे विजावी हा स्वभाव तिचा. मनोधर्म एक देसी कैसे ऐकलेले वस्तूसी निर्गुण जाणून अभ्यासी सर्व ब्रह्म म्हणे नाही सारा सारा विचार तेथे अवघा अंधकार खरे जाणणे कोठे पोर नियंते घेते. ब्राह्मणाचे महाकरण तेथून हे पंचकरण महावाक्यांचे विवरण वेगळे असे. महत्त्व महद्भूत तोचे जाणावा भगवंत उपासने हे समाप्त येथून झाली. कर्म उपासना आणि ज्ञान त्रिकांड वेद हे प्रमाण ज्ञानाचे होते विज्ञान परब्रह्मी. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे चंचल लक्ष निरूपणाम समास पाचवा. जय जय रघुवीर समर्थ.